काशिनाथ दाते, पॉइंटेड मुद्दे मांडा.
अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षानं आणलेला महाराष्ट्र विधानसभा नियम 293च्या प्रस्तावावर चर्चेमध्ये भाग घेण्यासाठी मी आपल्यासमोर बोलत आहे. अध्यक्ष महोदय, जशा शेतकऱ्यांच्या व्यथा विरोधी पक्षाने या ठिकाणी या ठरावा अन्वये मांडल्यात, तशा आमच्या पहिल्या दुसऱ्या टर्मच्या आमदारांच्या सुद्धा व्यथा आपण कधीतरी ऐकून घेतल्या पाहिजेत.
काय ना, मग हे मला नाही, जे हायलाईट केलंय ते मला वाचायचं ना
सिनियर पर्सन्स खरं म्हणजे एक एक तास त्या ठिकाणी बोलत असतात आणि आम्हा नवीन लोकांना मात्र 5-10 मिनिटामध्ये त्या ठिकाणी आटपायला लावलं जातं. ही आमची देखील व्यथा आपण खरं म्हणजे मनावर घेतली पाहिजे, ऐकली पाहिजे.
सोमवारी,
अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाने या ठिकाणी हा ठराव आणत असताना पहिल्यांदाच राज्याचे कृषी मंत्री आणि एक आमदार महोदय शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये काही आक्षेपार्ह बोलले अशा प्रकारचा उल्लेख याच्यामध्ये आलेला आहे. मला वाटतं याच्यामध्ये
बरोबर ना? आता यांच्यानंतर नमिता मुंदडाला देतो शेवटचं, मग त्यांचं घेऊ, तिचा विषय संपून जाईल.
एवढा अनावधानानं कदाचित बोलून गेले असतील, एवढा बाऊ करण्यासारखी परिस्थिती निश्चितपणे नाही, कारण शेतकऱ्यासाठी या सरकारनं खूप काही केलेलं आहे.
मला फक्त एवढंच बोलायचं ना.
मी या ठिकाणी मनापासून सांगेल की महायुतीच्या सरकारनं शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये फार चांगले चांगले निर्णय घेतलेले आहेत.
हो,
आपण ते सगळ्या गोष्टीचे साक्षीदार आहोत. मागच्या 50 वर्षाच्या इतिहासामध्ये राज्याच्या यापूर्वी कधीही शेतकऱ्यांना डायरेक्ट बेनिफिट देणारी योजना कुठल्याही सरकारनं आणलेली नव्हती.
आणि क्लोजिंग स्टेटमेंट द्या, क्लोजिंग स्टेटमेंट
परंतु आदरणीय नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झाले आणि पंतप्रधान सन्मान योजनेच्या अंतर्गत या राज्यातल्या शेतकऱ्यांना ज्याच्या नावावर सातबारा आहे त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी डायरेक्ट वर्षाला 6,000 रुपये अनुदान देण्याचा त्या ठिकाणी निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि त्याच धोरणाचा विचार करून या ठिकाणी महाराष्ट्र सरकारनं देखील या सन्मान योजनेच्या माध्यमातून तेवढीच रक्कम पुन्हा सगळ्या शेतकऱ्यांच्या ज्यांच्या नावावर सातबारा आहे त्यांना देण्याचा निर्णय घेतला आहे.
देतो,
हा खऱ्या अर्थानं ऐतिहासिक निर्णय आहे. शासनानं आपल्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर डायरेक्ट डीबीटीद्वारे पैसे वर्ग करण्याचा निर्णय आजपर्यंत कधीही कोणी घेतला नव्हता, तो महायुती सरकारनं आणि आदरणीय फडणवीस मोदी साहेबांच्या सरकारने या ठिकाणी घेतला आहे.
एक घेतो फक्त 10 मिनिटं फिनिश करू ना. आणि मग अशासकीय
शेतकऱ्यांना विजेच्या बिलामध्ये संपूर्ण माफी दिली, मागची थकबाकी पूर्ण माफ करून टाकली आणि आज शेतकऱ्यांना एकही रुपया वीज बिल न भरता त्या ठिकाणी वीज उपलब्ध करून दिलेली आहे.
3:15, 3:15, 3:15.
महिलांच्या सबलीकरणासाठी या सरकारनं खूप चांगल्या पद्धतीचे निर्णय घेतले. लाडक्या बहीणसारखी योजना आणली, संजय गांधी निराधार योजना असेल, वृद्धापकाळ योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, या योजनांच्या मध्ये देखील मानधन वाढवण्याचा प्रयत्न केला. खतं बी बियाणं मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध करण्याच्या संदर्भामधला निर्णय असेल, असे अनेक शेतकरी धार्जिणे निर्णय या सरकारनं खऱ्या अर्थाने घेतलेले आहेत. परंतु एक गोष्ट नक्कीच की शेतकऱ्या इतका दुर्दैवी प्राणी मला वाटतं या जगात कुठं नाही. कारण शेवटी शेतकऱ्याला अवलंबून राहावं लागतं शेतीवर आणि शेतीला अवलंबून राहावं लागतं निसर्गावर. निसर्गाचा लहरीपणा खऱ्या अर्थानं हा शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये सातत्यानं त्या ठिकाणी होत असतो. आपण पाहतो कधी कधी आपल्याला जून, जुलै, ऑगस्ट होतो तरी देखील मान्सूनचा पाऊस सुरू होत नाही. एखादं वर्ष असं येतं की याच वर्षीचा विचार केला तर मे महिन्यामध्येच खऱ्या अर्थानं अतिशय अतिवृष्टी या महाराष्ट्रामध्ये झाली आणि महाराष्ट्राच्या अनेक राज्यांमध्ये त्या ठिकाणी या अतिवृष्टीमुळं प्रचंड असे नुकसान शेतकऱ्यांचं झालं. मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं की माझ्या देखील मतदारसंघामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला.
ठीक आहे.
65 मिलीमीटर पाऊस पडण्याची कधीच इथं शक्यता नव्हती, अशा ठिकाणी 130-140 मिलीमीटर पाऊस त्या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये झाला. आणि आमच्या या माझ्याच मतदारसंघामध्ये सुपा शहांजापूरपासून तर खाली तिकडं खडकी खंडाळा वाळकीपर्यंत इतका प्रचंड पाऊस त्या ठिकाणी झाला की खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी महापूर आला, शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि त्या नुकसानीच्या संदर्भामध्ये देखील या ठिकाणी सरकारनं तातडीनं पावलं उचलली, त्या सगळ्या नुकसानीचे पंचनामे केले. या ठिकाणी आमचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे साहेब या ठिकाणी आहेत. नुकसान झाल्याचे माहीत झाल्यानंतर लगेच दुसऱ्याच दिवशी ते त्या ठिकाणी आले आणि त्यांनी सगळ्या शेतकऱ्यांना त्या शेतकऱ्यांचे पंचनामे करायला सांगितले. सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान झालं, दसक्रिया घाट वाहून गेले, त्याचप्रमाणे बंधारे फुटले, पाझर तलावामध्ये ओव्हरटॉपिंग झाले. असं प्रचंड नुकसान खरं म्हणजे तलावांचं, बंधाऱ्यांचं झालं, रस्त्यांचे शिडीवर्क वाहून गेले, लोकांची जाण्या येण्याचे व्यवस्था बंद झाली. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी निसर्ग कोपला आणि शेतकऱ्यांवर त्या ठिकाणी अतिशय गंभीर अशी परिस्थिती निर्माण झाली. आमच्या मतदारसंघामध्ये किंवा नगर जिल्ह्यामध्ये काही भाग खरीपाचा आहे, बाजरीचा पेरा त्या ठिकाणी होतो. मेमध्येच पाऊस झाला म्हणून शेतकऱ्यांनी बाजरीची पेरणी केली. बाजरीची पेरणी करत असताना त्या ठिकाणी त्या कृषीच्या दुकानांच्यामधून जे बियाणं खरेदी केली गेली ते बियाणं काही बोगस लागली आणि त्या बोगस बियाणांच्यामुळं ती पेरणी वायाला गेली. माझ्या पारनेर मतदारसंघामध्ये देखील वडगाव सावताळ असेल, वासुंदे असेल, टाकळी ढोकेश्वर, कासारे, कर्जुले, तिखोल, काकणेवाडी, गारगुंडी, ढोकी या सगळ्या गावांच्यामध्ये आज एकदा पेरणी करून पूर्ण फेल गेल्यानंतर पुन्हा त्याची पेरणी करावी लागली, टाकलेली खतं वाया गेली आणि म्हणून या लहरीपणामुळं शेतकऱ्यांचं खऱ्या अर्थानं प्रचंड नुकसान झालं आणि कृषी खात्यातल्या किंवा बियाण्याच्या उत्पादकांनी जी बोगस बियाणं दिली त्याच्यामुळे देखील प्रचंड शेतकऱ्यांचं नुकसान झालं. आमचा एक काही पठार भाग आहे नगर जिल्ह्यामध्ये की जे प्रामुख्यानं त्या ठिकाणी उत्पन्न जे घेतलं जातं ते वाटाण्याचं उत्पन्न घेतलं जातं आणि वाटाण्याला पाऊस, वाटाणा पेरल्यानंतर त्याला पाऊस अगदी तुषार टाईप पाऊस त्या ठिकाणी लागतो. परंतु एवढा प्रचंड पाऊस झाला, लोकांनी लाखो रुपयाची बियाणं घेतली आणि ती बियाणं पेरली, वाटाण्याची बियाणं पेरली, वाटाणा उगवून आला आणि एवढा जबरदस्त पाऊस झाला की ते सगळंच्या सगळं पीक खलास झालं आणि प्रचंड नुकसान त्या ठिकाणी त्या माध्यमातून वाटाण्याच्या पिकाच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांचं झालं. आणि मग सगळं निसर्गाच्या लहरीवर खऱ्या अर्थाने शेती चालते. आज नगर जिल्ह्यामध्ये पाटपाण्याचा भाग अतिशय कमी आहे, जिरायत पट्टा जास्त आहे आणि म्हणून त्या ठिकाणी सातत्यानं शेतकऱ्यांना या समस्यांचा सामना करावा लागतो. दुसरी गोष्ट या ठिकाणी मला एक सांगावीशी वाटते, देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी त्यांच्या मंत्रिमंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट या ठिकाणी चालू केला. संपूर्ण शेतकऱ्यांना मोफत वीज मिळावी म्हणून सौर ऊर्जाचे प्रकल्प मोठमोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उभे करण्याचा निर्णय घेतला. एका बाजूला मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला, परंतु दुसऱ्या बाजूला एक गोष्ट मात्र शेतकऱ्याच्या दृष्टीने चुकीची झालेली मला वाटते, त्या ठिकाणी त्यांच्या विहिरीवर सौर ऊर्जेचे पंप बसलेले नाहीत आणि मग एका बाजूला सौर ऊर्जेचा पंपही बसत नाही आणि दुसऱ्या बाजूला विजेचं कनेक्शनसुद्धा मिळत नाही किंवा कोटेशनसुद्धा भरलं जात नाही.
कन्क्लूड करा आता, कन्क्लूड करा.
अशा द्विधा मनस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं शेतकरी अडकलेला आहे आणि म्हणून त्या दृष्टीने देखील सरकारनं काहीतरी महत्त्वाचं पाऊल उचललं पाहिजे. प्रोजेक्ट चांगला आहे, सौर ऊर्जेचा प्रोजेक्ट हा खऱ्या अर्थानं ड्रीम प्रोजेक्ट जरी असला तो चांगला आहे, परंतु तेवढ्या कपॅसिटीनं त्या ठिकाणी त्या कंपन्या आज ते काम तितक्या गतीनं करायला तयार नाहीत. या ठिकाणी विजेच्या संदर्भामध्ये RDSS ही योजना आली. आमच्या नगर जिल्ह्यामध्ये RDSSचा जो कॉन्ट्रॅक्टर आला आहे तो राज्याच्या बाहेरचा आहे. त्यांनी कामं चालू केली आणि कामं अर्धवट सोडून निघून गेला आहे. 300-350 कोटी रुपयाचं कामं आज तसेच ठप्प पडलेले आहेत. आणि मग अशा पद्धतीनं मानवनिर्मित असतील किंवा निसर्गनिर्मित असतील या संकटांना सातत्यानं शेतकऱ्यांना तोंड द्यावं लागतंय. MRPच्या बाबतीमध्ये देखील आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे. या बाबतीमध्ये देखील अनेक वेळा चर्चा झाल्या, परंतु शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळत नाही. कांद्याच्या बोलू द्या सर, कांद्याच्या बाजारभावाच्या बाबतीमध्ये मला या ठिकाणी आवर्जून सांगावं लागेल की कांदा आमच्या परिसरामध्ये किंवा आमच्या जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादक शेतकरी फार मोठ्या प्रमाणावर आहे, परंतु बाजार समित्यांमध्ये त्यांनी कांदा आणल्यानंतर त्या ठिकाणी त्या बाजार समित्यामधले व्यापारी काही ठराविक वक्कलचा लिलाव करतात आणि त्याला चढ्या भावाने भाव देतात आणि बाकीचा गुलटीचा माल असेल किंवा खालचा बाकीचा माल असेल त्याला त्यांच्या मनाप्रमाणे भाव लावून त्या ठिकाणी शेतकऱ्यांची पिळवणूक आणि शेतकऱ्यांची फसवणूक होते. नाशिक जिल्ह्यामध्ये जशा पद्धतीनं ओपन लिलाव त्या ठिकाणी केले जातात आणि लिलाव पुकारताना हे बाजार समितीचे कर्मचारी त्या ठिकाणी लिलाव पुकारतात, तशा पद्धतीचं पद्धती संपूर्ण महाराष्ट्राच्या बाजार समित्यांमध्ये त्या ठिकाणी आली तर निश्चितपणे कांद्याच्या बाजारभावामध्ये सुद्धा शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही. निर्यातबंदीच्या बाबतीमध्ये अत्यंत वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळी धोरणं घेतली जातात, त्याचा देखील दुष्परिणाम कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्यावर होतो. आणि मग प्रामुख्यानं कांदा पीक असणारा शेतकरी आमच्या वर्ग जिल्ह्यातला असेल किंवा शेजारच्या जिल्ह्यातला असेल तो निश्चितपणे या कांद्याच्या माध्यमातून त्याचं नुकसान होतं आणि त्या नुकसानीला सातत्यानं तर सामोरं जावं लागतं. आणि मग कुठेतरी धोरणात्मक निर्णय या सगळ्या पद्धतीने घेतले पाहिजेत असं माझं मत या ठिकाणी मांडतो. आज खतांची टंचाई असते, युरियाची टंचाई आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्या युरियाला काही काही दुकानदारांमध्ये जास्त भावानं युरिया खरेदी करावा लागतोय.
कन्क्लूड करा आता, कन्क्लूड करा.
या सगळ्या गोष्टी आज या निमित्ताने मी शासनाच्या निदर्शनास आणून देतोय. मी आज या ज्या अतिवृष्टीमुळे ज्या काही नुकसानी झालेल्या आहेत त्याचे पंचनामे वगैरे सगळा या ठिकाणी शासनाकडे पोहोच झाले, परंतु शासनानं अजून मदत त्या ठिकाणी जाहीर करण्याचा निर्णय घेतलेला नाही, तो देखील तत्परतेने घ्यावा अशा प्रकारची या चर्चेद्वारे मी आपल्या शासनाच्या निदर्शनास आणून देतो. आणि अध्यक्ष महोदय, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद व्यक्त करून थांबतो.